कसं झालंय?
छान झालं. तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या आणि आज गौरी आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या घरामध्ये गौरी मातेचं आगमन झालेलं आहे.
gauri आली gauri आली, gauri आली.
सोन्याच्या पावली,
मोरया. वार्ता वार्ता देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. Welcome back to our channel. मी प्राजक्ता स्वागत करते तुमचं आमच्या YouTube चॅनलवरती. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना आमच्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सो आज जसं तुम्हाला माहितीच असेल की आज जे आहे गौरी आगमनाचा दिवस आहे, तर तुम्ही इकडे बघू शकताय आमचीसुद्धा तयारी सुरू आहे. आम्हीसुद्धा सगळं decoration वगैरे करून घेतलं होतं आणि इकडे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की जी आमची ह्या वर्षीची गौरीची जी theame होती ती होती श्री tuljabhavani माताचं मंदिर आम्ही बनवलं होतं, म्हणजे थोडासा ट्राय केला होता बनवायचा. आणि इकडे सकाळी सकाळी आम्ही सगळं उरकून घेतलं, सगळे रेडी करून ठेवलं होतं आणि फक्त आता गौराई मातेचं जे आहे ते आगमन करण्याचा वेळ आता आला होता जवळ.
gauri आली, gauri आली, gauri आली, gauri आली, gauri आली, gauri आली,
सोन्याच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने.
gauri आली,
सो मंडळी, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात की आमच्या गौरीचं जे आहे औक्षण सुरू आहे आणि गृहप्रवेशाची जी प्रक्रिया आहे तीसुद्धा सुरू आहे. तर असं म्हणतात की gauri जेव्हा माहेराला येते, सो हा जो आहे 3 दिवसाचा पूर्ण सोहळा असतो आणि gauri जेव्हा येते तुमच्या घरात जेव्हा प्रवेश करते ती सुख समृद्धी आणि भरभराट घेऊन येते. त्यामुळे जे वातावरण असतं घरातलं ते खूपच आनंदमय असतं. सो गौरीच्या पहिल्या दिवशी जे आहे ते त्यांचं आव्हान असतं, म्हणजे आपण स्वागत करतो. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन असतं आणि तिसऱ्या दिवशी जे आहे तो फायनली त्यांच्या जे आहे विसर्जनचा सोहळा असतो. सो खूप इमोशनल असतो. हे 3 दिवस जे आहेत कसे निघून जातात हे तुम्हाला कळतसुद्धा नाही. आणि ह्या 3 दिवसाची जी तयारी असते जवळजवळ सगळीच लोकं वर्षभर करत असतात आणि ज्या घरातल्या ज्या महिला आहेत त्या स्पेशली गौरी आव्हानाच्या जी आहे खूप आतुरतेने वाट बघत असतात, हे मला नक्कीच माहिती आहे. सो तुम्ही इकडे व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता आता आमच्या गौरीचं जे आहे गृहप्रवेश होणार आहे. सो तो कुठल्या पद्धतीने आम्ही करतोय ते तुम्ही नक्कीच व्हिडिओ.
या इकडे या. ए उभी या घरात.
तर जसं तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये बघितलं असाल की gauri जी आहे आमचं स्वागत करूनसुद्धा झालेलं आहे आणि त्यांची तयारीसुद्धा झाली आहे. तर इकडे नितीनच्या हातामध्ये तुम्ही जे झाड बघताय ते आहे तेरड्याचं झाड. gauri आव्हानाच्या दिवशी या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं. सो तेच तो पूजतोय तिथे आणि ठेवणार आहे दोघींच्या बरोबर मधोमध. आणि ह्याच्यानंतर दिवसाची जी पहिली आरती आहे त्याची आम्ही लवकरच सुरुवात करणार आहोत.
मोरया. करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते दूराची, कंठी धरते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगल मुकुट शोभतो बरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय.
तर इथे आमची आरती वगैरे सुद्धा सगळी काही उरकली होती करून आणि त्याच्यानंतर नैवेद्य ठेवण्याची वेळ आली होती. तर इकडे तुम्ही बघू शकताय मी जे नैवेद्य केला आहे तो फक्त भाजी म्हणजे मेथीची भाजी आणि ज्वारीच्या भाकरीचा आहे. ॲक्च्युली असा नियमच आहे की gauri ज्या दिवशी येते तुमच्या घरी त्या दिवशी तुम्हाला पहिल्या दिवशी हा भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस gauri पूजन असतं त्यावेळेस तुम्हाला पुरणपोळ्यांचा नैवेद्य असतो आणि शेवटच्या दिवशी त्यांना दही भाताचा नैवेद्य असतो. आमच्या भागाकडे तर हाच नैवेद्य दिला जातो. तुमच्या भागात जर वेगळा असा काही नैवेद्य दाखवला जात असेल तर तुम्ही आम्हाला कळवू शकता कमेंट सेक्शनमध्ये. सो इकडे जे भाजीचा घास आहे तो मी gauri मातांना जे आहे दाखवून घेत आहे आणि माझं जे दर्शन होतं ते सुद्धा मी घेतलं होतं. आणि मंडळी, ह्या वर्षी जी ती theame आहे, जी आम्ही theame बनवलेली आहे म्हणजे tuljapur चं जे महाद्वार आहे ते आम्ही क्रिएट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो ही theame तुम्हाला कशी वाटते हे नक्की कळवायला विसरू नका. आणि देवींचा जो अवतार जो होता म्हणजे मी जोगती असा theame ठेवला होता तर तो सुद्धा इतका सुंदर झाला होता की मी म्हणजे मला माझी नजरच हटत नव्हती गौरींवरून. तर इकडे आमची आरती झाल्यानंतरच लगेच पाहुण्यांची सुद्धा लगबग सुरू झाली होती. हे आमच्या सोसायटीमधील जे भोसले दादा आहेत, त्यांच्या फॅमिली मेंबर्स आहेत हे सगळे. सो ते सुद्धा आले होते गौरीच्या दर्शनासाठी. खूप वेळ थांबले देखील होते, कारण आमचं थोडीशी तयारी वगैरे सुरू होती. सो तुम्ही बघू शकता इकडे पाहुण्यांची पण लगबग सुरू झालेली आहे. आणि त्याच्यानंतर ज्या महिला मंडळ आहेत त्यांचा हळदी कुंकाचा वगैरे कार्यक्रमसुद्धा आम्ही उरकून घेतला, त्यांना प्रसाद वगैरे सुद्धा दिला.
रडारडीच चालू आहे.
ए मनाली, मनाली,
सकाळपासून झोपलेली नाही तिथे. कधी आले तू?
त्या फ्रीज मधले त्यांना जरा हे दे ना प्रसाद.
मावशी गेल्या नाहीत ना तिथं.
फ्रीज.
हे फोटो मावशीला पाठवला, मला पाठवला. हे काय कोणाचे?
भोसले साहेब या.
जावा हो.
या ना. 2 मिनिटं त्यांचं होऊ द्या आजी.
परत या नेक्स्ट टाइम आला की या मग. काय आपण एकाच एरियातले, असं काही वेगवेगळं काय नाही.
त्यांना घ्या.
अहो, चौथ्या माळ्यावर.
फिनिक्स तिथं झाला, आपल्या बरोबर काढू आपण.
सेक्रेटरी आणि कोण हो? खजिनदार कोण आहे? सेक्रेटरी. मला तर अजून माहिती पण नाही. पण हे
फायनली आपल्या घरामध्ये गौराई मातेचं आगमन झालेलं आहे. तर कसं वाटतंय आता एवढ्या दिवसानंतर?
मला वेगळं सांगण्याची काहीच गरज नाही. जे देव विराजमान होतात ते बाप्पा असो, गौराई असो किंवा अजून काही, तर त्यांच्या घरातला आनंद जो आहे ते वातावरण खूपच भारी असतं आणि एकदम उत्साहमयी वातावरण असतं. तर तुम्ही इकडे बघू शकताय की आपल्या गौराई किती सुंदर दिसत आहेत आणि आम्ही हे जे कन्सेप्ट केलं आहे ते तुम्हाला कसं वाटतं हे पण कळवायला विसरू नका.
गौरीचं जेव्हा आगमन होतं तेव्हा त्यांना आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाकरी आणि मेथीची भाजी याचा नैवेद्य दाखवतात. पश्चिम महाराष्ट्रात काय मला वाटतं बहुतेक सगळीकडे हाच नैवेद्य असेल. आणि ह्या आम्ही गौराई मातेला आज आमच्या घरात बसवलेला आहे. ही 1 नंबर आहे आणि ही पण 2 नंबर आमची आहे. आणि आम्ही जे यावर्षी हे बघा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या तेरड्याच्या झाडाला आणि फुलाला पण खूप महत्त्व आहे, तर ते आम्ही पाठी बसवलेलं आहे. म्हणजे त्याची स्थापना आम्ही पाठच्या साईडला केलेली आहे कलशामध्ये. इथे दिवा लावलेला आहे, अगरबत्त्या वगैरे लावलेल्या आहेत, बाजूला घंटी ठेवलेली आहे. आणि हे चौरंगाचे पाट आहेत ज्याच्यावरती आम्ही मातेला बसवलेलं आहे, ज्याच्यावर माता विराजमान झालेली आहे. आणि यावर्षीचं आमचं जे decorationची theame होती, सजावट, ती होती tuljabhavani मंदिर. गेल्या वर्षी आम्ही जेजुरी केली होती. यावर्षी प्राजू म्हटले की तुळजाभवानीचं करायचं आहे. हे आम्ही सजावट केलेली आहे, जशी आम्हाला जमली तशी आम्ही केलेली आहे. कुठलीही गोष्ट आम्ही बाहेरून आणलेली नाही, फक्त पुट्टा आणि कलर वगैरे हे सोडून बाकी सगळं आम्ही घरीच बनवलेलं आहे. हे बघा, आतमध्ये इकडे प्रोफाईल लाईट बसवलेलं आहे, उजेड यावा म्हणून. इकडे अशा प्रोफाईल लाईट्स आहेत. तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या आणि आज गौरी आगमनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या घरामध्ये गौरी मातेचं आगमन झालेलं आहे आणि आज आम्ही इथे आशीर्वाद घेतलेले आहेत. आणि आता आम्ही त्यांना नैवेद्य दाखवून आता आम्ही पण सकाळपासून काही खाल्लेलं नाही, आता आम्ही जेवायला बसणार आहोत. भेटूया पुन्हा नव्याने, तोपर्यंत बाय.
सो आज ऑलरेडी सगळं उरकूपर्यंत ऑलमोस्ट संध्याकाळ झाली होती आणि इकडे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय, हिचं नाव ऋतुजा आहे. ही माझी ऑफिसची फ्रेंड आहे आणि ऋतुजा आणि श्वेता ज्या आहेत सरप्रायझिंगली मला भेटण्यासाठी आल्या होत्या. हे सरप्राईज जे आहे त्यांचं मला खूप आवडलं होतं. ॲक्च्युली ह्या 3 दिवसाच्या धावपळीमध्ये मला मोबाईल वगैरे बघण्यासाठी थोडा पण वेळ नव्हता. सो ह्यांनी परस्पर माझ्या मोठ्या बहिणीला कॉन्टॅक्ट करून मला सरप्राईज दिलं आणि हे सरप्राईज मला खूप आवडलं. So Rutuja and Pande, if you are watching this, if you are hearing this, thank you so much for coming and meet soon.
कसं झालंय?
छान झालं,
काय कमी?
चांगलं झालं.
नवीन असं अजून काय केलं नाही, लवकरच करणार आहे, कारण जरा पावसामुळे.
कसं झालंय अक्का?
अगो बाई,
आला रे पाटील आला,
बुवा बुवा,
आमच्या गावाचा पाटील आला.
लय नौटंकी आहे, त्याला मोबाईल हातात घेतला ना कळतं लगेच. आणि मग त्याच्यानंतर आम्ही फॅमिली मिळून थोडेसे पिक्चर्स वगैरे क्लिक केले. आणि इकडे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय की हा जो आहे decorationचा एक नाईट व्ह्यू जो आहे तो सुद्धा तुम्हाला दाखवला आहे. Because आम्ही आतमध्ये खूप साऱ्या लाईटिंग्स वगैरे फिट केल्या होत्या, जेणेकरून जे फोकस आहे ते व्यवस्थित दिसावं. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की tuljabhavani मंदिर जे आहे म्हणजे त्याचं जे महाद्वार आहे त्याचा आम्ही रेप्लिका करण्याचा प्रयत्न केला आहे.
तर असा होता आज पहिला दिवस गौरी आगमनाचा. आणि आत्ताच दिवसभरातली दुसरी पूजा झाली, आरती झाली आणि आम्ही सगळे जेवायला बसलो. जेवण असं काय म्हणजे आज फक्त पुलावच केला होता, व्हेज पुलाव. आता जेवतोय सगळे.
मध्ये फक्त एवढंच. आणि व्हिडिओच्या एंडिंगला नेहमीप्रमाणे मी थोडेसे फोटोज अटॅच केलेले आहेत. सो व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Till then, thank you.